चलो हेडिंग द्या, पर्यावरण आणि काय संविधान. चलो हा टॉपिक environment चा आपण याच्यामध्ये काय करून घेऊ, थोडक्यामध्ये कव्हर करून घेऊ. ठीक आहे. एक प्रश्न कदाचित आजच्या लेक्चरमधनं तुम्हाला काय व्हायला पाहिजे, मिळायला पाहिजे किंवा पूर्ण व्हायला पाहिजे. ठीक आहे. विषय काय आहे पहिल्यांदा व्यवस्थित समजून घ्या. विषय हा आहे की सुप्रीम कोर्टाचा एक लँडमार्क, याच्यावर एक जजमेंट आहे, बरोबर. आणि तो जजमेंट आता इथे का आवाज, यातले सेल चेंज नाही केले का, बरोबर? आता येते रे, नाही येत आवाज? बरं चला ठीक आहे. यातले सेल जर गडबडले ना तर असा आवाज इको मारतो. चलो बघा, याला लटकून घेऊ आपण. आता बघा, कॉन्स्टिट्यूशन अँड काय रे पोरं हो, बरोबर, संविधान काय आहे थोडं व्यवस्थितपणे बघून घ्या. सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आला, तो निर्णय काय म्हणते बघा, राईट अगेन्स्ट ॲडव्हर्स इफेक्ट म्हणजे प्रतिकूल परिणाम ऑफ काय, पर्यावरण म्हणजे climate change part of, sorry changes part of right to life म्हणजे कलम 21 अँड इक्विलिटी म्हणजे कलम किती, 14. समजलं? म्हणजे पर्यावरण हा लक्षात ठेवायचं 21चा आणि कितीचा, 14चा हा काय म्हणते भाग आहे म्हणते, बरोबर. मी पुन्हा सांगतो, जो टॉपिक आपण ओपन केलेला आहे चर्चेला, यावर प्रश्न ग्रुप सी तर सोडा, यावर प्रश्न युपीएससी ला आहे. कशावर आहे प्रश्न? ओके, युपीएससी ला प्रश्न आहे बरं का यावर. त्यामुळे हा टॉपिक अत्यंत इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही कुठं वाचता माहिती आहे का याला? तुम्ही वाचता पर्यावरणामध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे ना, कंबाईनमध्ये पण पर्यावरण आलेलं आहे. आता जुना राज्यसेवेचा सिलेबस आता कशाला आहे? कंबाईनला आहे ना, बरोबर. आणि जे कमी मार्काचे पॉईंट आहे, उदाहरणार्थ बघा, आपण पॉलिटीच्या बॅचमध्ये दोन टॉपिक शिकतो, राईट टू इन्फॉर्मेशन आणि लोकसेवा हक्क अधिनियम. रिझन काय? 5 मार्काचे. Is that clear? Same त्या प्रकारे हा 4 मार्काचा. हे छोटे टॉपिक खूप डिसाइडिंग रोल प्ले करतात बरं का. याचं कारण हे पैकीच्या पैकी मार्क देतात, पैकीच्या पैकी. ओके, आता बघा जजमेंट काय आहे. ओके, कळले तुम्हाला इथपर्यंत? एकदम डिटेलमध्ये समजण्याचा आपण प्रयत्न करू, म्हणजे संविधानाच्या तरतुदी.
बा पर्यावरण आणि संविधान. पहिल्यांदा बघा, पर्यावरण हा जो घटक आहे ना, हा असा फिक्स संविधानामध्ये मेन्शन नाहीये. म्हणजे मी कशा बाबतीत बोलत आहो? भारतीय संविधानामध्ये तुम्हाला माहित असेल 7व्या अनुसूचीमध्ये केंद्र, राज्य आणि समवर्ती अशा 3 अनुसूच्या दिलेल्या आहे. त्यामध्ये काही घटक हे केंद्राकडे आहे, काही घटक राज्याकडे आहे, काही घटक समवर्तीमध्ये आहे. स्पेसिफिक environment नाही आहे एका जागी किंवा environment याच्याकडे असेल. मग सर मला काय म्हणायचं आहे हे 2 मिनिटात पुढे लक्षात येईल तुम्हाला. म्हणजे याला सिम्प्लिफाय कसं केलेलं आहे तर संविधानामध्ये नंबर 1 जर डायरेक्ट बघितलं आपण पर्यावरणाविषयी तरतुदी, तर ती मिळते एकतर या न्यूजनुसार कलम कितीमध्ये? 14. त्यानंतर बघा कलम 19 मध्ये पण मिळते बरं का. सुप्रीम कोर्टाचा याच्या आधी एक जजमेंट आहे, मी तुम्हाला नाव पण सांगतो त्याचं, Jacob versus Kottayam police. Jacob versus कोणता? कोट्टायम पोलीस. तुम्ही म्हणा सर 19 मध्ये पर्यावरण कसं आलं? मला माहिती आहे शंका आली असेल तुमच्या डोक्यामध्ये. तर ती केस होती साऊंड पोल्युशनची. कशाची? Sound pollution. कळली इथपर्यंत? म्हणजेच लक्षात ठेवायचं, तुम्हाला सभा घेण्याचा, भाषणाचा अधिकार आहे, पण लाऊडस्पीकर काय असावा? मर्यादित. बरोबर? मर्यादा म्हणजे दुसऱ्याचे हक्क ना बाबा. त्यामुळे ती केस काय? जेकब वर्सेस कोट्टायम पोलीस अशी ती केस आहे. म्हणून 14, 19 आणि कलम 21 आताच म्हटलं गेलेलं आहे. आणि कलम 21 संदर्भात एक लँडमार्क जजमेंट आहे. सोबत सोबत लिहा बरं का ऑनलाईन वाले, आता मस्त ठळक बातम्या ऐकत राहाल, वा वाले भारी वाटून राहिलं वा. 21 संदर्भात एक प्रसिद्ध केस आहे, त्याला म्हणतात MC Mehta केस. कुठली? MC Mehta. आणि यावर युपीएससीचा प्रश्न होता तो, बरोबर, की कोणत्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं पर्यावरणाचं संविधानीकरण केलं, तर ते होतं MC Mehta केस, कलम 21. आणि दुसरी केस ही आताची महाडोका संदर्भातली ही केस होती, जी आता मी तुम्हाला 2 मिनिटात दाखवली, टेलिग्रामवर पण मी टाकून देतो. 14, 19, 21. त्यानंतर मला सांगा 48A, बरोबर? काय 48A? पहिल्यांदा DPSP, बरोबर नाही का? आणि त्यानंतर काय, पर्यावरणाचं संवर्धन करणं हा सरकारचा काय असेल, जबाबदारी असेल, बरोबर? जर थोडं बॅकग्राऊंड घेतो म्हटलं 48Aचं, तर बेसिक तुम्हाला माहित असेल 1972 मध्ये, माहित असेल म्हणजे मी सांगतो, पहिलं जागतिक मानव आणि पर्यावरण संमेलन आयोजित झालं. केव्हा? 5 जून 1972. आणि म्हणून 5 जून हा दिवस आपण जागतिक पर्यावरण दिन म्हणून काय करतो, साजरा करतो. ठीक आहे. हे झालं कुठं, तर स्टॉकहोमला. आणि बेसिक तुम्हाला माहित असेल की नसेल, इथं भारताचं प्रतिनिधित्व कोणी केलं रे? प्रधानमंत्री इंदिरा गांधी मॅडम यांनी केलं. आणि जशा परत आल्या कुठनं, या परिषदेमधनं, तसं संविधानामध्ये अनेक बदल केले. आधी पर्यावरणाचा डायरेक्ट संबंध हा संविधानामध्ये नव्हता, आणि त्याच 42व्या घटना दुरुस्तीनं काय केलं तर पर्यावरण हा विषय कशामध्ये टाकला, DPSP मध्ये, नंबर 1. आणि सोबत 51A म्हणजे फंडामेंटल ड्युटीज रे, ज्यामध्ये सुद्धा पर्यावरण हा विषय आपला कशामध्ये आहे, कशामध्ये आहे रे? ओके, म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं काय कर्तव्य आहे. त्यामुळे बघा 14, 19, 21, 48 आणि 51 MPSCचा हाच पॅटर्न आहे की एक प्रश्न चॅप्टर नंबर 1 न उचला, एक प्रश्न चॅप्टर नंबर 5 मधनं उचला आणि बरोबर, आणि पोराला फक्त प्रश्न विचारा, लगेच पोरगा आपला हलायला लागतो. विषय कळलं? एक उदाहरण देतो सॅम्पल. जर असं विचारलं की बा पुढीलपैकी रहिवाशाच्या अटी संदर्भात केंद्र सरकार कोणत्या कलमानुसार कायदे करू शकतो? विषय कळलं? म्हणजे 3-4 कलम जोडायचे आणून, जोडायची वेळ आली रे आली म्हणजे वरण भात पोरगा लंबा झाला. वरण भात पोराला काय पाहिजे माहितीये का? काय पाहिजे? जसं वाक्य असेल बुक मधलं मला तसं दे, मी तेवढे करेक्ट करील, म्हणजेच तुझा स्कोअर 20 पर्यंत जाईल. कळलं? जसे दोन जोडले म्हणजे उदाहरणार्थ एक प्रश्न आणायचा सुप्रीम कोर्टातनं, एक आणायचा राष्ट्रपतीनं, क्वेश्चन नाही, वाक्य वाक्य पर्याय. मी काय बोलतो समजते? समजा हा प्रश्न असेल आपला, हे वाक्य द्यायचं सुप्रीम कोर्टातलं, हे वाक्य द्यायचं हायकोर्टातलं, हे वाक्य द्यायचं डिस्ट्रिक्ट कोर्टातलं. समजलं? जसे तीन दिले रे दिले, तीन चॅप्टर एका जागी आले. कम्पॅरेटिव्हली वाचलं असेल तर क्वेश्चन बरोबर होते, कम्पॅरेटिव्हली वाचलं नसेल ओके पार तिथं लंबा होते. पॅटर्न बदलला म्हणते यावर्षी. दुसऱ्या दिवशी माझ्याजवळ, sir next year strategy, strategy तीच आहे जी मागच्या वर्षी दिली होती, फक्त एक काम कर, तिथं 23 होतं ना, 3 खोड आणखी दिली टाक 4, सेम तसंच आहे. 24 नाही 4 खोड किती 5, 5 नाही किती 6, फक्त शेवटला आकडा बदलवायचा. स्ट्रॅटेजी काय असेल तीच असेल. चला बघा 14, 19, 21, 48 आणि किती 51, हे पहिलं झालं. चलो दुसरा प्रयत्न आहे पर्यावरण आणि संविधान या बाबतीमधला, तो म्हणजे काय तर बघा ही इम्पॉर्टंट आहे, हे चौथीतल्या पोरालाही माहिती आहे. भारतामध्ये पर्यावरणाच्या संवर्धनासाठी, भारतामध्ये कशासाठी? पर्यावरणाच्या संवर्धनासाठी एक नोडल कायदा आहे, त्याला म्हणतात पर्यावरण म्हणजे environment okay protection act 1986, बरोबर? पर्यावरण संवर्धन कायदा 1986. विषय कळला इथपर्यंत? या कायद्याला स्टार करून ठेवा का, हा सिलेबसला आहे. आणि तुमच्या माहितीसाठी भारतामध्ये जेवढे पर्यावरण आहे, किती पर्यावरण आहे? साऊंड पर्यावरण, वायू पर्यावरण, कळलं का रे, जल पर्यावरण, अजून काय असते ETC, त्या सगळ्यांना एका जागी आणण्याचं काम हा कोण करतो? पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986. याच्या आधी जल प्रदूषणाला वेगळा कायदा, वायू प्रदूषणाला वेगळा कायदा, भूमी प्रदूषणाला वेगळा कायदा, पाण्याचा अपव्यय केला तर वेगळा कायदा, त्या सगळ्यांना एकत्रित करून हा कायदा केला पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986. Is that clear? एकदम परफेक्ट. याला मी उचलतो आणि थोडं काय करतो माहिती का, पुढे जातो.
जेव्हा आपण 1986चा ऍक्ट म्हणतो, इथे लिहून टाका environment शॉर्टमध्ये, तर थोडे डिटेल्स लिहायचे. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला एक वाक्य बोललो होतो, आठवते की मी म्हटलं होतं पर्यावरण हा एका लिस्टमध्ये नाही आहे, बोललो होतो का? म्हणजे स्पेसिफिक एका नाही दिलाय, केंद्र राज्य समवर्ती तिन्हीमध्ये काय दिसते, हा घटक दिसते, बरोबर. पण मी नंतर म्हटलो त्याला ऑर्गनाइज नंतर होणार आहे. बघा, हा ऑर्गनाइज असा होतो. पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986चा जर बॅकग्राऊंड बघतो म्हटलं की जे चर्चेचा मेन विषय आहे ते बॅकग्राऊंड आहे नंबर 1. तुम्हाला आठवते का भोपाळ वायू दुर्घटना आठवते का रे? आता मला सांगा, हे वायू प्रदूषण आहे की जल प्रदूषण आहे की जमीन प्रदूषण आहे? सर तिन्ही आहे ना? तिन्ही नाही सर, हे सगळंच आहे ना. आपल्याकडे कायदाच नव्हता स्पेसिफिक. जेव्हा भोपाळ वायू दुर्घटना झाली, ओके, याच्यात तर आपल्याकडे एक स्पेसिफिक ऍक्टच नव्हता to deal that type of incident. Is that clear? आणि मग आपण सगळ्या कायद्यांना मर्ज केलं आणि पर्यावरण संरक्षण अधिनियम 1980 किती आणला? 6 आणला. आणि यासाठी सर्वात महत्वाचं आपण वापर केला आर्टिकल 253चा, 253चा. काय असं 253? तर 253 आहे, आठवते, केंद्र सरकार अपवादात्मक स्थितीमध्ये राज्य सूचीवर कायदा करू शकतो, बरोबर नाही का? त्याच्या काही सर्कमटान्सेस आहे, बरोबर नाही का रे? त्यातली एक सर्कमटान्सेस आहे की जर आंतरराष्ट्रीय करार आणि तह याची अंमलबजावणी करायची असेल तर त्या संदर्भात जरी तो विषय कोणाचा असेल, राज्याचा, तरी त्यात कायदा कोण करू शकते? केंद्र. आणि that is a permanent असतो. पॉलिटीच्या पुस्तकामध्ये आज वाचून घ्या एक वेळा, तर प्रकरण दिलाय केंद्र राज्य संबंध, ओके. त्यात एक आहे संसदेचे राज्य कायद्यावर काय नियंत्रण, म्हणजे केव्हा केव्हा करू शकते. तर त्याची एक अट आहे, ती अट म्हणजे काय? आंतरराष्ट्रीय कराराच्या अंमलबजावणीसाठी. तर गव्हर्नमेंटनं काय केलं, जो 2 मिनिटं आधी आठवते, हा 72चा ऍक्ट आला होता आपल्या, सॉरी कुठे गेला तो आपला, हा आला होता ना स्टॉकहोम परिषद, या पार्श्वभूमीवर कलम 253चा वापर केला आणि environment प्रोटेक्शन ऍक्ट 1986 पारित केला. आणि इथून भारतामध्ये पर्यावरण हे ऑर्गनाईज झालं. एकदम परफेक्ट. याचा एकाच वाक्यात मी कायदा रॅपअप करतो. एकच वाक्य, हा कायदा म्हणजे एक वाक्य. जेव्हा जुन्या पॅटर्नमध्ये हा कायदा आहे environment प्रोटेक्शन ऍक्ट राज्यसेवेला, मी पोरांना म्हणतो याच्यावर प्रश्न एकाच वाक्यात येते. ते वाक्य काय? या कायद्यानुसार केंद्र सरकारला बरोबर पर्यावरणासंबंधी नियम तयार करण्याचा अधिकार दिला आहे. झाला कायदा.
आणि मग सरकारने यानुसार जे जे नियम तयार केले त्या नियमावर प्रश्न आहे. उदाहरणार्थ नियम नंबर 1 आठवते प्लास्टिक बंदी, नियम नंबर 2 आठवते CRZ regulation, आठवते का? हे सगळे नियम कशानुसार आहे? 86 नुसार. त्यामुळे इथं प्रश्न सहसा बनत नाही, प्रश्न बनतो या सगळ्या याच्यावर. ओके, तिकडे जायचं नाही आपल्याला, आपला मूळ मुद्दा चालू आहे काय रे पोरं हो, तर पर्यावरण आणि काय संविधान, त्यामध्ये पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986. समजून राहिलं? समजून राहिलं का? ओके, एकदम परफेक्ट. चलो, भारतामध्ये जर पर्यावरणासंबंधी जर समजा काही गडबड झाली असेल, काय काही गडबड झाली असेल तर लक्षात ठेवायचं तो कायदा किंवा ती केस ही हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये प्रथम रजिस्टर्ड होत नाही, तर ती प्रथम कुठं जाते, तर त्याचं नाव आहे NGT, national green tribunal. समजली इथपर्यंत? आणि याचा संबंध ज्या कलमासोबत येतो त्या कलमाचं नाव आहे 323A नाही 323B, ज्यानुसार तुम्हाला माहित असेल केंद्र आणि राज्य प्रशासकीय बाबी व्यतिरिक्त इतर बाबतीमध्ये काय करू शकते, लवाद ट्रिब्युनल न्यायाधिकरण स्थापन करू शकते. Is that clear? याचाच आधार घेऊन केंद्र सरकारने 2010 मध्ये नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलची स्थापना केली. जेवढं पर्यावरण विषयक बाबी असेल त्या सगळ्यांचे खटले हे कशामध्ये जातात, NGT मध्ये जातात. ओके, दिल्लीला याची प्रिन्सिपल बेंच आहे आणि 4 जागी याचं रिजनल आहे, म्हणजे एकूण 5 जागी याचं सेंटर आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि NGTच्या विरोधात अपील तुम्हाला डायरेक्ट कुठं करता येते, सुप्रीम कोर्टात करता येते. विषय कळलं? टॉपिक चालू आपला पर्यावरण आणि काय संविधान. चला कळलं इथपर्यंत रे? पहिलं 14 19 48 51. ठीक आहे, एक मी तुम्हाला दाखवतो. हे जे आहे ना, हे म्हणजे पर्यावरणाच्या बाबतीत आजमध्ये सर्वात उल्लेखनीय काम जर कोणाचं असेल तर त्या इंदिरा गांधी मॅडमचं सर्वात उल्लेखनीय. एक मी पुस्तक आणलंय तुम्हाला दाखवायला, हे पुस्तक बघा, हे बघा दिसते का, Indira Gandhi a life in a nature, Jairam Ramesh, बरोबर नाही का? म्हणजे यामध्ये बऱ्यापैकी उल्लेख आहे याचा. हे पुस्तक पण कधी कधी विचारते परीक्षेमध्ये. Indira Gandhi a life in a nature कोण, जयराम रमेश, हे पुस्तक आहे त्यांचं. यामध्ये कसं काय 1972 नंतर हा बदल झाला भारतीय संविधानामध्ये 42व्या घटना दुरुस्तीना पर्यावरणाच्या बाबतीत, त्याचा लेखाजोखा यामध्ये दिलेला आहे. ठीक आहे, मराठीत जर असेल तर एकतर नापास झाल्यावर किंवा रिटायर झाल्यावर हे नक्की वाचा. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू हे पुस्तक वाचण्याची तेवढी गरज नाहीये. ओके, मी का बरं शिकवलं आज तुम्हाला? सुप्रीम कोर्टाचा हा लँडमार्क काय जजमेंट आहे या बाबतीमध्ये खूप बोलले बरं का. म्हणते India urgently need to shift, भारताने लवकर कुणीकडे शिफ्ट होणं गरजेचं आहे रे, सोलर पॉवरकडे. खूप बोलले बरं का. आणि ही प्रिन्सिपल बेंच होती.
अरे चीफ जस्टिस ऑफ इंडियाची बेंच होती ना बाबा. आणि बेसिक एवढं पॉलिटी माहिती आहे ना की सुप्रीम कोर्टाचं ऑब्झर्वेशन, सुप्रीम कोर्टाचा जजमेंट is a law, त्याचा जतन केला जाते ना, कारण सुप्रीम कोर्ट हे आपलं काय आहे? अभिलेख न्यायालय आहे, कोर्ट ऑन रेकॉर्ड आहे. कोर्ट ऑन रेकॉर्ड फक्त दोन न्यायालय आहे, एक कोण? सुप्रीम कोर्ट आणि नंबर 2 हायकोर्ट. समजली पर्यंत? तर या तऱ्हेनं ह्या भारतीय संविधानामध्ये एवढ्या तरतुदी आहे. च्या व्यतिरिक्त अजून कोणत्या आहे का तुम्हाला वाटते? च्या व्यतिरिक्त 1 2 3. मी किती केस सांगितले तुम्हाला? 2. कुठली? जेकब केस आणि MC Mehta. विषय कळला? जेव्हा जुना पॅटर्न होता ना PSIचा, जुना पॅटर्न, त्यात PSI वेगळी व्हायची, आठवते? लॉ वेगळं व्हायचं, तर त्याच्यामध्ये केसेस विचारायच्या की सांगा हे कोण्या केसमध्ये आहे, हे कोण्या केसमध्ये आहे, बरोबर नाही का? पण आता मर्ज झाल्यामुळे ते प्रमाण कमी झालं. ठीक आहे, तर ते लक्षात ठेवा. चला कळलं? 14 19, 19 बद्दल डाऊट तुमचा दूर झाला. 19चा पर्यावरणासोबत काय संबंध? सर 19 मध्ये तर स्वतंत्र आहे, मग याच्यामध्ये कसं काय आलं का रे? कसं साऊंड? हा हा, ती केस कोणती आहे ती पण मी तुम्हाला सांगितली. 21 आताच बघितलं, 48 आणि 51. ठीक आहे पर्यंत? चलो डन, रुकेंगे. ओके, हे एक वेळा काय करून घ्या, वहीमध्ये नोंदवून घ्या पटापटा. वाटलं शक्य झालं मी नोट्स काढून तुम्हाला अवेलेबल करून देतो. चलो डन.